Audio Jungle.
अबे साले, तभी से मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता।
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण एडिट केलेलं आहे तर ते कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लगेच लाईक करायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आयकॉन त्याला ऑल सेट करून घ्यायचं आहे. म्हणजेच मी तुमच्यासाठी अशीच एकदम नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय वापरलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलला एक मी पासवर्ड दिलेला आहे आणि ते पासवर्ड चार अंकीचा राहील. तर आधी तुम्हाला दोन अंक दिसतील आणि तुम्हाला दोन अंक दिसतील, ते दोन स्टेपमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. तर त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि तुम्हाला मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल बिना पासवर्डचा तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. लिंक डी सी पासमध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. तर सर्वात आधी इथून काय करायचं आहे, जे काय मी बीटमार्क आणि शेकी बिट दिलेलं आहे ते इम्पोर्ट करायचं आहे ॲलाइट मशीनमध्ये. इम्पोर्ट केल्यानंतर इथून सर्वात आधी अशा प्रकारे बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कला इथून ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी तुम्ही काय करायचं आहे, एक फोटो ॲड करायचा आहे. म्हणजे प्लगच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. समजा मी एक फोटो इथून तुम्हाला चेंजेस करून दाखवतो, तर हा मी फोटो घेतलेला आहे. वर थ्री लाईनवर क्लिक करायचं आणि फुल ऑप्शन ॲड करून घ्यायचा आहे. आता याच फोटोला काय करायचं, दाबून धरायचं आहे आणि जे काही लेअर आहे ग्रुप फिर जे काही लेअर आहेत त्या लेअरच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. इथे एक मी फोटो दिलेला आहे, त्या फोटोपर्यंत अशा प्रकारे घ्यायचं, त्या फोटोच्या वरती लावायचं आहे. म्हणजे जे काही वरील लेअर आहेत असतील त्या लेअरच्या खालती. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथून बरोबर इथून बरोबर आपल्याला सहा पॉईंट तेवीसच्या म्हणजे बावीसच्या बीटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे या फोटोला. तर आता एवढं वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे मी खाली एक माझा म्हणजे इथे एक मी खाली फोटो ॲड केला होता, तर त्या फोटोवरती क्लिक करा तुम्ही आणि इफेक्टच्या ऑप्शन क्लिक करा, कॉपी इफेक्ट इथून करून घ्यायचा. आणि जे काही वरी तुम्ही आता फोटो ॲड केलेला आहे तर त्या फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्याच फोटोवरती क्लिक करायचं आहे, त्या फोटो ॲड केला त्या, आणि कलरच्या ऑप्शन क्लिक करा, ब्लेंडिंगच्या ह्याच्यात क्लिक करायचं आहे. जे काय जे साईज आहे ते इथून थोडीशी अशी प्रकारे कमी करून घ्यायची आहे. आणि जे काही मी आधी फोटो ॲड केलेला आहे ते इथून अशा प्रकारे डिलीट करून टाकायचं आहे. बघू शकता आता अशा प्रकारे दिसून जाईल. तर त्यानंतर विषय काय करायचा माहिती आहे काय, त्यानंतर जे काही इथं वरील लेअर दिसत असेल आणि त्या लेअरच्या खालती एक ग्रुप वन दिसत नाव दिसत असेल तर त्या ग्रुप वन वरती क्लिक करायचं आहे आणि इथून परत क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून समजा मी दुसरा फोटो ॲड करून दाखवतो. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, जे काही ग्रुप म्हणजे जे काही लेअर असतील त्या लेअरच्या खालती अशा प्रकारे घेऊन यायचं आहे ते फोटो. इथे एक मी फोटो ॲड केलेला आहे, ते फोटो अशा प्रकारे डिलीट करून घ्या आणि याला बरोबर असं सेटअप करून घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या हिशोबात.
तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, इथून सर्व ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे आहेत. तर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथून समजा अशा प्रकारे दुसरा फोटो ॲड करायचा आहे आणि जे काही लेअर असतील त्या लेअर त्याच्या खाली घेऊन यायचं आहे. आणि जे काही माझा मी फोटो ॲड केला होता तर ते ते फोटो डिलीट करून तुमचा फोटो अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आता एवढं तर समजेल असेल की ग्रुप कशा प्रकारे एडिट करायचा आहे. तर त्यानंतर विषय काय करायचा माहिती आहे का, आता एवढं झाल्यानंतर विषय सगळा म्हणजे हे ग्रुप एडिट करून घ्या तुम्ही सर्व. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जिथपर्यंत बरोबर आपल्याला सोळा पॉईंट बावीसच्या बीटला यायचं आहे, परत क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला फुलकांच्या एरियामध्ये सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत शेवटपर्यंत. तर मी अशा प्रकारे सगळे फोटो तुम्हाला ॲड करून ठेवून टाकतो आणि त्यानंतर तुम्हाला काय विषय करायचा आहे ते सांगतो. तर अशा प्रकारे मी सर्व फोटो जे काय असतील तर ते अशा प्रकारे मी ॲड करून घेतो भावांनो. तर मी इथपर्यंत ॲड केलेले आहेत, तुम्ही हे सर्व फोटो ॲड करून घ्या सगळे बीटच्या मधात. आणि त्यानंतर काय करायचं आहे, सोळा पॉईंट बावीसच्या बीटला यायचं आहे, प्लस क्लिक करायचं, मीडियम जायचं आहे. इथे तुम्हाला मी व्हिडिओ देईल, तर इथे मटेरियलमध्ये व्हिडिओ टाकायचा राहिला तर मी टाकून देईल मटेरियलमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ. तर ते मटेरियल तुम्हाला दे, तर मी काय करतो ते व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून दाखवतो कशा प्रकारे काय करायचा विषय त्या व्हिडिओचा. तर इथं बघू शकता हा व्हिडिओ मी तुम्हाला देईल. तर हे व्हिडिओचे काय करायचं, सर्व इथून कॉपी करून घ्या हे व्हिडिओ डब्याच्या ऑप्शन क्लिक करून. त्यानंतर ब्लेंडिंग जायचं जायचं लाईटिंग मारून घ्यायची या व्हिडिओला आणि पुढच्या बीटला जायचं, इथून एक्स्ट्रा पार्ट कट मारायचा. जे आता आपण कॉपी केला होता ते डबल पेस्ट करायचं आहे. डबल ब्लेंडिंग जायचं जाऊन लाईटिंग मारून घ्यायची आणि जे काही पुढची बीट आहे त्याच्या एक्स्ट्रा पार्ट जे काही होत आहे ते डिलीट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता तुम्ही शेवटपर्यंत जे काही आहे ते हे व्हिडिओ अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. आणि जेपर्यंत आपली बीट आहे त्याच्यावर एक्स्ट्रा पार्ट कट करून याला लाईटिंग मारून घ्यायची अशा प्रकारे बघू शकता. तर आता एवढा विषय सर्व हे करून घ्या, सगळं बीटच्या मधात फोटो ॲड करून आणि हा व्हिडिओ ॲड करू. त्यानंतर शेकी इथून बॅक यायचं आहे आणि शेकी बीट कसे द्यायचे ते सांगणार आहे. तर मी इथून बॅक यायचं आहे आणि जे काही शेकी बीट आहे ते इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर विषय काय करायचा आहे, जे काही पहिल्या फोटो इफेक्ट आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्या ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर ही इफेक्ट कोड बघू शकता एकदम वरती आपण जे काही रूपाचं बघा हे जे काही आपण टेक्स्ट पेंज लिहिली होती तर त्या टेक्स्ट पेंजला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे बरोबर ती लागून जाईल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जिथं आपण पुढे पण एक टेक्स्ट पेंज लिहिली होती त्याला पण द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जितके आपल्या टेक्स्ट पेंज आहेत तर त्या टेक्स्ट पेंजला हा इफेक्ट तुम्ही देऊन घ्यायचा आहे. तर हे सगळं या टेक्स्ट पेंजला देऊन घ्या इफेक्ट, या टेक्स्ट पेंजला द्यायची, या द्यायचा आहे, या द्यायचा आहे, या द्यायचा आहे, अशा प्रकारे हा इफेक्ट देऊन घ्या. त्यानंतर इथून बॅक या आणि डबल शेक इफेक्ट लावल्यावर ओपन करायचं आहे. आणि जे काही दुसऱ्या फोटोला इफेक्ट आहे त्या फोटोचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायची, फोटोच्या क्लिक करून इथून कॉपी करून घ्यायचं आहे. आता हे कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्या बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता जे काय इथून जे काय आपण ग्रुप एडिट केला होता तर त्या ग्रुपवरती क्लिक करायचं, इफेक्टच्या ऑप्शन क्लिक करून इथून पेस्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे दिसून जाईल. आणि आता येतो पण ग्रुप जिथे आपण एडिट केले होते ते त्या ग्रुपवरती आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हे पेस्ट तुम्ही सगळ्या ग्रुपला हे पेस्ट करून घ्या पाहून या ग्रुपवरती. आता या ग्रुपला तुम्ही हे पेस्ट केल्यानंतर इथून काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं, प्लसच्या क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला मी एक जी पी एन जी बनवून दिलेली आहे ती पी एन जी तुम्ही ॲड पण करू शकता, नाही पण करू शकता. मी ॲड केलेली होती तर त्यामुळे मी ॲड करून दाखवणार आहे. तर या टेक्स्ट पी एन जीला आपल्याला कुठपर्यंत वाढून घ्यायचं आहे, सोळा पॉईंट बावीसच्या फीटपर्यंत अशा प्रकारे इथून खिचून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत असं झाल्यानंतर आता विषय काय करायचा आहे, स्टार्टिंगला यायचं आहे, परिचय क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर अशा प्रकारे ॲड करायची, ब्लेंडिंग जायचं आहे, लायटिंग वाढून घ्यायची आहे या बॉर्डरला आपण. या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं, वर शेअरच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे गॅलरीमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते कमेंटमध्ये सांगून जायचं आहे आणि भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.